गेल्या अनेक दिवसापासून मोर्शी येथे मंजूर करण्यात आलेले शासकीय मत्स्य विज्ञान महाविद्यालय तातडीने सुरू करण्यात यावे या मागणीचे निवेदन माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांनी नागपूर येथील मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आशिष पातुरकर यांना निवेदन देऊन सदर महाविद्यालय तातडीने सुरू करण्यात यावे, अन्यथा विद्यापीठासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिला.
माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये मोर्शी येथे मत्स्यविज्ञान महाविद्यालय मंजूर झालेलं होतं. त्यासाठी एकशे आठ कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला होता, परंतु अजूनपर्यंत ते सुरू झालं नाही आणि ते तातडीनं सुरू करण्यात यावं. मोर्शी इथल्या भोई बांधव असो, युवक असो, त्यांच्या हाताला काम, प्रशिक्षण, कौशल्य विकास या महाविद्यालयाच्या माध्यमातून व्हावा, यासाठी आज मत्स्यविज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू श्री पातुरकर, डॉक्टर पातुरकर यांच्याशी भेटलो आणि तातडीनं प्रलंबित असलेलं हे काम सुरू करावं अशी विनंती केली आणि त्यांना हे सुद्धा सांगून आलो की हे तातडीनं काम सुरू न केल्यास, पंधरा दिवसात याबाबत निर्णय न घेतल्यास या विद्यापीठाच्या समोर आम्ही सातत्यानं ठिय्या आंदोलन देऊ आणि तीव्र आंदोलन करण्यात येईल. मोर्शीला मत्स्यविज्ञान महाविद्यालयाचं काम त्वरित सुरू करण्यात यावं हीच आमची एकमेव मागणी आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.